नमस्कार मंडळी मंडळी पीएम किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही चालू करण्यात आली होती आणि या योजनेचे आतापर्यंत सहा हप्ते वितरित करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांना प्र-, आता प्रतीक्षा आहे सातव्या हप्त्याची. त्या सातव्या हप्त्याच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेला आहे आणि त्या जी आरच्या माध्यमातून जे काही पैसे लागतात, जे काही निधी लागतो तो सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे आणि नऊ सप्टेंबर रोजी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे अशी माहिती कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट डीपीटी प्रणालीच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. परंतु त्यापूर्वी आपल्याला शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कामे सुद्धा सांगितलेली आहेत. आता हे कामे कोणते असणार आहेत आणि असे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये, बारा हजार रुपये, आठ हजार रुपये, चार हजार रुपये असे सुद्धा पैसे मिळणार आहेत. मग हे शेतकरी कोणते पात्र असणार आहेत, त्याचबरोबर कामे कोणती असणार आहेत आणि नऊ सप्टेंबर रोजी हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा मात्र विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी पीएम किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही चालू करण्यात आली होती आणि आतापर्यंत पीएम किसानचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले, विसाव्या हप्त्याचे पैसे विसाव्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. आता जवळपास पाच महिने झाले, सहा महिने झाले, आठ महिने झाले, परंतु हे पैसे वाटप केले जात नव्हते. नमो शेतकरी सन्मान निधीचा सातव्या हप्त्याचं वितरण केलं जात नव्हतं आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आले जी आर काढण्यात आलेले आहे आणि या जी आरच्या माध्यमातून त्याला मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. जी काही पैशाची मदत असेल ती सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. परंतु आतापर्यंत आपण फार्मर I D काढली नसेल तर ती फार्मर I D आपल्याला काढणं बंधनकारक असणार आहे, त्याशिवाय आपल्याला पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर सामायिक क्षेत्र असेल अशा शेतकऱ्यांना जर पैसे मिळत असेल त्याही शेतकऱ्यांना फार्मर I D काढणं बंधनकारक असणार आहे. आणि जर आपली केवायसी केली नसेल तर ती केवायसी आपण निश्चितच करून घ्या. आपलं लँड रेकॉर्ड नो असेल तर ते येस करून घ्या कृषी विभागाच्या माध्यमातून तलाठी यांना भेटून. आणि त्यानंतर सगळं काही ओके असेल, सगळं काही व्यवस्थित असेल आणि त्याचबरोबर पीएम किसानचा वीस हप्त्याचा आपल्याला वितरण झालं असेल, पैसे जमा झाले असतील तर अशा शेतकऱ्यांना काहीही करायची गरज नाही. आता जर आपल्याला पीएम किसानचे सोळा हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील, सतरा हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील किंवा अठराव्या विसाव्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचे काही अडचणीने पैसे जमा झाले नसतील, काही अडचणी आल्या असतील त्यातून आपले पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना सर्व काही हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. काही शेतकऱ्यांना जर दोन हप्ते रुकले असतील तर त्या शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळणार आहेत. काही शेतकऱ्यांचे सहा हप्ते रुकले असतील तर त्या अशा शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळणार आहेत. आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे जर पैसे मिळाले नसतील आणि पीएम किसानचे जरी पैसे मिळाले नसतील ते सहा आणि हे सहा अशा पद्धतीने बारा बारा हप्त्याचे पैसे मिळाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना चोवीस हजार रुपये सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. तसे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा केले जाणार आहेत आणि नऊ सप्टेंबर रोजी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत अशी माहिती कृषी कृषी विभागाच्या माध्यमातून, कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि तसंच आपले कृषी मंत्री असणारे मामा यांच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आलेले, मीडियाच्या माध्यमातून तशी माहिती देण्यात आलेली आहे आणि हे पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर नऊ सप्टेंबर रोजी जमा केले जाणार आहेत. दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एक रुपया मिळाला नाही अशा शेतकऱ्यांच्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जे काही हप्ते बाकी असतील त्या हप्त्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. अशी एक महत्त्वपूर्ण माहिती होती, अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.